आणि एक वेगळी आपली ओळख व्हावी म्हणून आई वडील आपल्या बारसं करतात, नामकरण करतात, एक चांगलं नाव ठेवलं जातो. त्या नावाचा असा सत्यानाश करायचा भर चौकात, बाजारात, बसमध्ये, कुठेही, आजूबाजूला कोण आहे कोण नाही याची जराही तमा न बाळगता असल्या फालतू शब्दांनी आवाज देणे, हाक मारणे कुठपर्यंत चांगलं वाटते? अरे तुम्ही एकांतात बसता, बोला एकमेकांना, शिव्याला काय एकदम घाण घाण शिव्या द्या, कोणाच्या बापाचा काय जातो, तुम्ही तुमच्यात आहे ना. पण जेव्हा तुम्ही समाजात येता, समाजाच्या आजूबाजूला फिरता, समाजात फिरता, तुम्हीच नसता, बाजूला आई वडील बाप भाऊ बहीण, स्वतःचे नाही दुसऱ्यांचे तरी फिरत असतात. मग कोणी टोकावं मग बोलावं, काय अर्थ आहे? आई वडिलांनी चांगले नावं ठेवलेत ना. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं का संपूर्ण विश्वात महाराष्ट्र, महाराष्ट्र भाषा आणि एक वेगळीच प्रतिमा निर्माण होते. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, जिथे महाराष्ट्र ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. परंतु काही गोष्टी अशा आहेत की ज्याबाबत बोलणं खूप जरुरी आहे. कारण हल्ली आपल्या भाषेत म्हणजे भाषा ती आपली आहेच नाही, त्या भाषेतील शब्दांचा खूप उल्लेख केला जातो. सतत बोलताना प्रत्येक शब्दामागे तोच शब्द वापरला जातो आणि तो शब्द काय आहे आणि कसा आहे ते सांगायची मला तरी म्हणजे गरज वाटत नाही. का हल्ली जेव्हा रस्त्याने आपण जातो, रस्त्याने, बसमध्ये, ट्रेनमध्ये किंवा चौकात कुठे उभे राहिलो तरी हल्लीची जी पिढी आहे, जे तरुण मुलं मुली आहेत, तर कृपया त्यांनी देखील लक्ष द्यावे. आणि मुलांबाबत म्हणावं तर मुलांनी तर अक्षरशः म्हणजे काय सर्व सोडून दिलं. आता समजा एखादी गोष्ट आहे, आपण एखादा फंक्शन आहे करायला जायचं, आपण सर्वांनी एकत्र येणं, एकत्र जाणं आणि मुख्य म्हणजे आजूबाजूला 4, 10-12 माणसं, 4-5 माणसं, बराच मोठा आवाज, मग त्यातच जोरात आवाज येतो, ए वड्या ते कर ना फटाफट. अबे तू आहे क्या तू, हां काय ते तू सारखा वागतोस, जरा नीट वाग, हे असं ओरडण्यावर चालू असतं. आणि त्यावेळेला आजूबाजूला कोण आहे कोण आहे याचा काही संबंध नसतो. मी काही दिवसांपूर्वी असंच एका ठिकाणी गेलेलो आणि मला पत्ता विचारलो होतो आणि ते बाईक घेऊन मी थांबलो. 4-5 मुलं होते, त्यांना मी ॲड्रेस विचारला, बाई या हॉस्पिटल कुठे? त्यावेळेस एक तिकडून आला जोरात चालत, त्या मुलांना आवाज दिला, ए वड्यानो ए काय. मी तिथे लगेच टोकला त्या मुलाला, बोललो काय कुठली भाषा आहे, हां हे असं बोलणं. अरे जेव्हा आपण जन्माला येतो, आईवडिलांना जो आनंद होतो, तो शब्द सांगणं खूप कठीण आहे. आणि एक वेगळी आपली ओळख व्हावी म्हणून आई वडील आपल्या बारसं करतात, नामकरण करतात, एक चांगलं नाव ठेवलं जातो. त्या नावाचा असा सत्यानाश करायचा भर चौकात, बाजारात, बसमध्ये, कुठेही, आजूबाजूला कोण आहे कोण आहे याची जराही तमा न बाळगता असल्या फालतू शब्दांनी आवाज देणे, हाक मारणे कुठपर्यंत चांगलं वाटते? आता हा व्हिडिओ पाहिल्यावर कदाचित काही जणांच्या कमेंट्स येतील माझ्या या व्हिडिओला, ए तू जास्त शहाणा बनतो का, वड्या जास्त हे करतो का वगैरे. पण ते कुठल्या कॅटेगरीतले असतील ते मला माहिती आहे. पण ज्यांना समजतोय बाबा मी काहीतरी चांगला विषय सांगतोय, त्याबाबत ते तरी नक्कीच चांगली प्रतिक्रिया देतील. कुठेतरी सर्व थांबलं पाहिजे. कारण आज जे काही लोक असतील जे आपल्या मराठी धर्माबद्दल वगैरे काय जातीवाचक विधान करत असतील की बाबा तुमचे धर्म असा आहे, हे तसं आहे, किंवा तुमच्या ह्याच्यात असंच शिकवलं जातं का, हे कुठलेही शब्द, तर त्यांना कुठेतरी चांगली एक म्हणजे तुम्ही संधी उपलब्ध करून देत आहेत की त्या लोकांनी आपल्याकडे बोट दाखवावे. हे शिकवलं आहे का तुमच्या धर्मात किंवा तुमच्या पूर्वजी रूढी परंपरा त्याच्यात तुमच्याकडे असं शिकवलं जातं का, हे बोलायला कमी करणार नाहीत. आपण स्वतःहून आज ते लक्ष दिलं पाहिजे, आपण काय वागतो काय बोलतो याकडे थोडं तरी लक्ष असू द्या. अरे तुम्ही एकांतात बसता बोला एकमेकांना शिव्याला काय एकदम घाण घाण शिव्या द्या, कोणाच्या बापाला काय जातो, तुम्ही तुमच्यात आहे ना. पण जेव्हा तुम्ही समाजात येता, समाजाच्या आजूबाजूला फिरता, समाजात फिरता, तुम्हीच नसता, बाजूला आई वडील बाप भाऊ बहीण, स्वतःचे नाही दुसऱ्यांचे तरी फिरत असतात, काय बोलतील. जेव्हा तुम्ही असे बाहेर कोण पाहुणे येतील, चौकातनं जात असतील, त्यांनी कधी ऐकलं असे 4-5 पोरं उभे आणि अशा घाणेरड्या भाषेत बोलतायत, काय बोलतील तेव्हा ते तुम्हाला नाही ओळखणार, ते काय ओळखणार, ह्या या गावात आम्ही गेलेलो इथे अशी मुलं ही किती घाणेरडे बोलतात, किती घाणेरडे शब्द उच्चारतात. कोणाचं नाव खराब होणार आहे? तुमचं नाही ना, गावाचं, तुमच्या शहराचं. अहो ते सोडा, आपण राहतो त्या महाराष्ट्राचं नाव किती घाण होणार, किती मलिन होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण जन्मलो आहे आणि असले फालतू शब्द वापरायचे प्रत्येक शब्दामागे. आणि जेव्हा असे वापरता आपण एखादा व्यक्ती भेटला आणि त्यांना ओरडलं ये का 2-4 मिनिटासाठी गप्प बसतात, म्हणजे जाणीव आहे, अरे यार आपण कुठे चुकीचे बोललो, चुकीचं वागलं, मग कोणी टोकावं मग बोलावं, काय अर्थ आहे. आईवडिलांनी चांगले नावं ठेवलेत ना. हां, तुम्ही घ्या शॉर्ट नावं वापरतात, चांगला प्रगती असेल तर पद्या करतात, ज्याला असे जन्या करतात, हां करा, त्याला काय हरकत नाही, पण चांगलं नाव आणि सर्वांना एकसारखंच नाव. आपण तू तो पण जा तू, आपण वड्या तो पण, सर्वांना एकच नाव.
हां, एकत्र नामकरण केलेत, एकत्र तुम्ही ते बारसे घातलेत. हां, अरे काय बोलावा. चला बस करतो व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त बाहेर फिरताना थोडं लक्ष द्या, आपण काय शब्द वापरतो, काय बोलतोय ते.